लहानपणचा जर विचार केला तर अत्यंत खट्याळ मुलगा, खोडकर ज्याला आपण म्हणतो. नाही वाटलं पण हा काहीतरी होणार याची खात्री मला 100% होती. योगायोगाने मी तेवढ्यात आलो तर त्यांना ते बघून म्हणलं, अरे निलेश काय चाललंय हे? अशा नेतृत्व मिळणं हे काळाची गरज आहे.
बरोबर.
निश्चितच आनंदच वाटणार ना, एवढ्या मोठ्या उच्च पदावर आपला विद्यार्थी पोहोचणार आहे. जवळजवळ 30-35 हजार कोरोनाग्रस्त त्यांनी दुरुस्त केले.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी पारनेर तालुक्यातील हंगा या गावामध्ये आलेलो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणूक सुरू झालेली आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये विखे विरुद्ध लंके हे चित्र आपल्याला आता पाहायला मिळतंय. एकंदरीत निलेश लंके नेमकं एक व्यक्ती म्हणून कसे आहेत, एक विद्यार्थी म्हणून कसे होते हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आपल्यासोबत त्यांचे गुरु, त्यांचे शिक्षक आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्याबद्दलच्या काही जुन्या माहिती, अनुभव ऐकून घेणार आहेत. सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
बरं, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज महाराष्ट्रातली जनता आपल्याला पाहते.
बर.
आमदार निलेश लंके साहेब यांचे तुम्ही शिक्षक आहेत असं ऐकलं मी.
हो हो.
तर काय सांगाल बरं एकंदरीत कोणत्या वर्गामध्ये होते ते, तुम्ही त्यांना शिक्षक होता तेव्हा?
ज्या वेळेला ते तिसरी चौथीमध्ये होते त्यावेळी मी इथे सर्व्हिसला होतो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
माझी सर्व्हिस लोणी हवेली, हंगा, वाघुंडे खुर्द, वाघुंडे बुद्रुक या 4 गावात झाली.
हम्म, हम्म. बर.
त्यापैकी मी ज्यावेळी हंग्याला होतो त्यावेळी ते माझ्याकडं शाळेला होते. लहानपणचा जर विचार केला तर अत्यंत खट्याळ मुलगा, खोडकर ज्याला आपण म्हणतो किंवा डॅम्बीज ज्याला म्हणतो अशा वृत्तीचा.
हा. हम्म, हम्म. हा, हा, हा.
कारण त्यांचा थोडं जरी कोणी काही केलं तर त्यांना ते अन्यायाला असे पेटून उठायचे, म्हणजे काय करून काय नाही असं व्हायचं.
हा, हा. म्हणजे सहन करायचं नाही, अन्याय सहन नाही.
हा, अन्याय सहन करणे अशी एक प्रवृत्ती त्यांची होती, तापडपणा.
एक तापड तापड स्वभाव.
हा, त्यामुळं मी म्हणलं हा गडी नेमका आता काय होतो भविष्यात काय नाही, मला बी प्रश्न त्यावेळी पडायचा.
बरं. हम्म, हम्म. हम्म.
परंतु भगवंताच्या कृपेने भविष्यकाळ त्यांचा उज्ज्वल झाला.
कधी म्हणजे पालकांकडे तक्रार वगैरे करायची तुम्ही?
हो, तक्रार यायची ना, म्हणजे तक्रार आली तरी त्यांचे वडील बी शिक्षक असल्यामुळं मी एवढं घाबरत नव्हतो.
हम्म.
कारण मला तक्रार केली आपण काय त्यांच्या भल्यासाठीच त्यांना हे करतोय ना, काही शिक्षा म्हणा किंवा खवळणं रागावणं, त्यामुळे एवढं काय टेन्शन त्याचं हे नाही आलं.
हा, हा. हं. हम्म, हम्म, हम्म. असा एखादा प्रसंग आठवतो शाळेमध्ये असलेला तुमचा घडलेला प्रसंग काय एखादा?
नाही नाही, प्रसंग म्हणजे काय, शाळेत असताना समजा वर्गातच त्यांनी अशी म्हणजे त्याला आपण कुस्त्या खेळणं म्हणतो, म्हणजे मारामाऱ्या आपल्या ग्रामीण भाषेत त्यांचे मारामाऱ्या चाललेले होते.
हा, हा. हा.
धकापक झाला अगदी कुस्ती टाईप, का आता हे याला उचलून टाकणार, कदाचित त्या समोरच्याचं डोकं फुटेल अशी मला भीती वाटली.
हा. हा.
आणि योगायोगाने मी तेवढ्यात आलो तर त्यांना ते बघून म्हणलं, अरे निलेश काय चालले हे?
हा. हम्म.
तेवढ्यात ते लगेच स्तब्ध झाले आणि ते भांडण तिथं मिटलं.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे एक शिक्षक म्हणून तुम्ही जेव्हा जायचे तेव्हा ते घाबरायचे, भीती असायची.
हां, नाही घाबरायचं. हो हो, प्रश्न आदर तेवढा राखीतच होते ते, आणि आजही बी लागतात.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे थोरा थोरा मोठ्यांचा म्हणा किंवा येणाऱ्या पाहुण्या रावळ्यांचा म्हणा किंवा नातेवाईकांचा म्हणा, समाजातील कोणत्याही घटकाचा, त्यांच्याजवळ लहान मुलगा असो नाही तर वयोवृद्ध माणूस असो, सर्वांच्याबद्दल नितांत प्रेम आहे त्यांच्याजवळ.
अच्छा, आज पण. हम्म. हम्म. बर, आता तुमचं गाव कोणतं नेमकं?
माझं गाव हंगाचे, याच गावातलं मी.
अच्छा, ह्याच गावातलं तुम्ही पण.
तर पूर्वीपासून म्हणजे तसा स्वभाव होता त्यांचा?
हो, पूर्वीपासून असं शांत, म्हणजे काही जर घडलं तर ते पेटवून राहायचे.
कधी असं वाटलं होतं की आपला विद्यार्थी एवढ्या मोठ्या पदावरती किंवा आमदार म्हणून किंवा लोकनेते म्हणून त्यांना नाव लागेल असं वाटलं?
नाही नाही, इतकापर्यंत नाही वाटलं, पण हा काहीतरी होणार याची खात्री मला 100% होती.
अच्छा.
नेमकं ते हेच होतील तेच होतील असं नाही काही, परंतु काहीतरी बदल घडवणार किंवा काहीतरी ते होणार याची मला तंतोतंत खात्री होती.
आज आनंद वाटतो शिक्षक?
हो, फार आनंद.
मला सांगा, एखादा शिक्षक ज्या वेळेस आपला विद्यार्थी घडवत असतो, खरं तर पालक आणि शिक्षक सारखेच असतात. उलट शिक्षक दोन भूमिका निभावतात, आईची पण भूमिका निभावतात, पालकाची पण भूमिका निभावतात.
बरोबर.
तसं तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांवर प्रेम केलेलं, तर आपला विद्यार्थी कुठेतरी नोकरीला लागावा, कुठेतरी एखादा अधिकारी बनावा, हे सगळ्या शिक्षकांचं स्वप्न असतं.
हो.
पण एक शिक्षकाचा विद्यार्थी आमदार होतोय आणि आता आमदाराच्या नंतर पुन्हा खासदार होण्याचं स्वप्न पाहतोय, त्यावेळेस काय आनंद नेमकं?
निश्चितच आनंदच वाटणार ना, एवढ्या मोठ्या उच्च पदावर आपला विद्यार्थी पोहोचणार आहे याचा कोणाला बी आनंद होणार, मलाच काय, गावाला होणार, कुटुंबाला होणार, सर्व ग्रामस्थांना होणार, समाजाला होणार. कारण अशा नेतृत्व मिळणं हे काळाची गरज आहे.
बरोबर.
सर्वसामान्यांचं सुखदुःख जाणून घेणारा, सर्वसामान्यांसाठी झटणारा, गोरगरिबांसाठी अहोरात्र धावणारा अशा नेतृत्वाची खरी गरज आहे आज.
अच्छा.
आणि नेमकं त्यांच्या हातून तेच घडतंय. मध्यंतरी कोरोनाच्या काळात ज्यावेळी भाळवणीला सेंटर होतं, जवळजवळ 30-35 हजार कोरोनाग्रस्त त्यांनी दुरुस्त केले. त्यावेळी मी स्वतः 10 ते 20 वेळा त्या कोरोना सेंटरमध्ये गेलेलो आहे.
अच्छा.
आणि माझ्या तोंडाला मास्क असायचं लावलेलं, मी घाबरायचो जीवाला का आपल्याला काय धोका होतो काय. ते ज्यावेळी ते यायचे पडून, ऐ कशाला लावलं मास्क, मास्क मास्क काय होतंय त्याने बघू द्या, काय होय ते होऊ द्या. ही जी धाडसी वृत्ती आहे आणि त्या धाडसी वृत्तीमुळेच त्यांनी एवढे पेशंट खऱ्या अर्थाने जगवले असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कारण त्या काळात धीर देणं ही काळाची गरज होती.
आज त्याच कामाची कुठेतरी त्यांना पावती भेटते.
100% नक्कीच आशीर्वाद तर भेटलाच, कामाची पावतीही भेटली. आणि सर्वसामान्यांना इतक्या मोठ्या आजारातून बाहेर काढणं इतकं सोपं नव्हतं. कोणत्याही ठिकाणी जरी गेलं तरी लाखाने खर्च येणारा तो आजार होता. स्वतः मी आजारी होतो, 15 दिवस मी कोरोनाने ॲडमिट होतो. त्यावेळी मला 5 ते 6 वेळा स्वतः ते भेटायला आले आणि अगदी झोपेतून उठून हलवून, हे उठ, काय होतं त्याने, काय नाही होत, तुम्ही चिंता नका करू, मी आहे ना, मी आहे ना. म्हणजे मी दुसरीकडे ॲडमिट होतो, त्यावेळेला काही सेंटर नव्हतं आणि नंतर सेंटर उभारलं गेलं, तरी सुद्धा ते 5 ते 6 वेळा जवळजवळ तिथं मला स्वतः भेटायला आले. कधी रात्री 2ला, कधी सकाळी, कधी दुपारी, जर ज्या वेळेला त्यांना वेळ भेटेल त्यावेळेला.
अच्छा.
असा माणूस होणे नाही, असं व्यक्तिमत्व होणे नाही, अशी माझी प्रामाणिक धारणा आहे.
नगरकरांसाठी ही संधी सुवर्ण संधी.
फार फार मोठी सुवर्ण संधी आहे. अतिशयोक्ती नाही साहेब, कोण करतो एवढं हो? त्यांना मिळणारे पेन्शन सुद्धा अपंगांना सायकली खरेदी करण्यासाठी, त्यांना मिळणारे पेन्शन गोरगरिबांच्या मुलांना शाळेची फी भरण्यासाठी, त्यांना मिळणारे पेन्शन किंवा भत्ता सर्वसामान्य कुटुंबासाठी देणारा माणूस कोण भेटतो आजच्या काळात, जो तो आपलं आपलं कधी भरल याचा विचार करणार असतो. पण या ठिकाणी हा वाढवण्याचा, पण या आज मितीला अगदी मी प्रामाणिकपणे सांगतो, या माणसाने कधीही स्वतःचा प्रपंच पाहिला नाही.
प्रत्येक जण आपली आपली प्रॉपर्टी वाढवण्यात.
ते जर सकाळी गेले तर रात्री 3ला येतात, मुलं झोपलेली. ज्यावेळी सकाळी जातात त्यावेळी मुलं झोपलेली. ना कुटुंबाची भेट, ना मुलाची भेट, ना पत्नीची भेट, ना वडिलांची भेट, म्हणजे इतका वेळ झोकून देणं कोणालाच शक्य नाही. आणि मला तर वाटतं काहीतरी त्यांच्या अंगी दैवी शक्ती नक्कीच असली पाहिजे, असं माझं ठाम मत आहे.
बरं, आज लोकसभा निवडणुकीला सामोरे जात आहेत. प्रचंड मोठी लोकसभा निवडणूक आहे ही, तुमचा मतदारसंघ देखील प्रचंड मोठा आहे. आता प्रत्येकच लोक एवढ्या जवळून अनुभवलेला नसतं. तुम्ही शिक्षक असल्यामुळं, तुम्ही अगदी लहानपणापासून आणि गावातले असल्यामुळं सगळं तुम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे, तुम्हाला सगळा अनुभव आहे. तर परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये हा एवढा अनुभव लोकांनी त्यांचा घेतलेला नसणार आहे, कारण आमदार म्हणले की एका विधानसभा मतदारसंघापुरते मर्यादित असतात आणि आज ते लोकसभा निवडणूक लढवत आहेत. लोकसभा निवडणूक हे क्षेत्र मोठं आहे. तर काय वाटतंय तुम्हाला नेमका ह्या वेळेस काय चित्र असेल आणि एक गुरु म्हणून नेमकं काय शुभेच्छा असतील?
चित्र म्हणजे आता काही कार्यक्रमाला योगायोगाने मला जाण्याचा योग आला, तर चित्र इतकं व्यवस्थित आहे की लोक स्वतःहून म्हणतात काही नाही, ह्या वेळेला नेत्यांनाच निवडून द्यायचं, ह्या वेळेला नेत्यांनाच निवडून द्यायचं, म्हणजे ज्याचं त्याच्या तोंडी फक्त नेते नेते हाच विषय आहे.
अच्छा, बर,
कारण त्याचं कारण काय आहे, त्यांनी केलेलं आजपर्यंत कार्य, बाकी काही नाही, दुसरं काही नाही.
अच्छा, बर.
त्यांनी कोरोनाचं कार्य असेल, महिलांना देवदर्शन असेल, किंवा कृषी प्रदर्शन असेल, किंवा गोरगरिबांना मदत करणं असेल, किंवा साध्या सुध्या भांडणातून त्यांच्या कुटुंबाला न्याय देणं असेल, सर्वसामान्यांच्या त्यांनी जे जे केलं त्याचं फळ म्हणजे लोकांच्या ज्याच्या त्याच्या तोंडी जळी स्थळी नेते नेते नेते.
पण निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
100% त्यात शंका यायचं काहीच कारण नाही.
बर, तर आता लोकसभा निवडणुकीला लंके साहेब सामोरे जात आहेत. हे होते त्यांचे शिक्षक गुरु, आणि गुरूंच्या शुभेच्छा विद्यार्थ्यासाठी कायमस्वरूपी असतातच. एक गावकरी म्हणून तुम्ही सोबत आहात, प्रचारामध्ये पण सर सोबत असणार आहेत.
100% राहणारच.
खरंच लंके साहेब हे त्यांचं जीवन ऐकून घेण्यासाठी बऱ्याच जणांना आनंद वाटतो. आज आपण त्यांच्या वडिलांना भेटलो, त्यांच्या गुरुजींना भेटलो, त्यांचा काय एकंदरीत अनुभव आहे त्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहेत. खरंच खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
धन्यवाद, धन्यवाद.
आपले खूप खूप मनापासून धन्यवाद.
तुमचे सुद्धा खूप खूप आभार. हा योग अनपेक्षित मला घडून आला. का कधी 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 ठरवून सुद्धा आपण मुलाखत देऊ शकत नाही.
अगदी आमचं पण तेच झालं. बरोबर, अगदी आमचंही तसंच झालं. आम्ही पारनेरवरनं चाललो होतो आणि आम्हाला माहीतही नव्हतं की हे गाव आमदार साहेबांचं आहे. जाता जाता सहज गाव बघितलं, दर्शनासाठी मंदिराकडे आलो आणि नंतर माहीत झालं की हे आमदारांचं गाव आहे. त्यानंतर माहीत झालं की तुम्ही त्यांचे शिक्षक आहेत. खरंच हा योग घडून आलाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लोकनेते निलेश लंके यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.